नमस्कार. जानकी खूपच अस्वस्थ असते, कारण सुमित्राची तब्येत खूपच क्रिटिकल झालेली असते. जानकी ऋषिकेशला फोनवर बोलत असते, ऋषिकेश काय करायचं? घरच्यांशी खोटं बोलणं मला अजिबात आवडत नाही. काय करावं तेच मला कळत नाही आहे. ऋषिकेश, आईंशी आपण खोटं बोलून चूक करतोय का? आईंची तब्येत खूपच खालावत चालते. खरं सांगायचं तर सारंग भाऊजींच्या काळजीने त्या खूपच आजारी पडतायत. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी पण आपण आईला समजवूया. आईला समजवल्यानंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मला आईंची खूपच काळजी वाटते. हे नाटक आपल्याला भारी पडेल. तेवढ्यात ऐश्वर्या पाठीकडून जात असते. तेवढ्यात ऐश्वर्या सुमित्राच्या रूममध्ये गेलेली असते आणि ती सुमित्राजवळ जाऊन म्हणते, आई आई. तेवढ्यात मात्र जानकी ऐश्वर्याच्या तोंडावर हात ठेवून तिला बाहेर फरफटत आणते आणि हॉस्पिटलमध्ये सगळ्यांच्या समोर ऐश्वर्याच्या सणसणीत कानाखाली लागवून देते. जानकी ऐश्वर्याला बोलते, अक्कल आहे का तुला? समजतंय का तुला? अगं बावळट आहेस का? आईंची तब्येत किती खालावले तुला माहिती नाही का? तू आईंना हे सांगणार आहेस का सारंग भाऊजी या जगात नाही आहेत? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मग मग सांगायचं नाही का हे सत्य? सत्य काय लपवून ठेवायचं का? हे बघ जानकी, तू मुद्दामून करतेस. काही झालं तरीसुद्धा मी आईंना हे सत्य सांगणार. तेव्हा लगेच ऐश्वर्या असं बोलतात जानकी आणखीन एक कानाखाली लगावते आणि ती ऐश्वर्याला बोलते, लाज नाही वाटत तुला हे सर्व बोलताना? अगं जरा तरी त्यांच्या मनस्थितीचा विचार कर. अगं त्यांना जर का तू हे सांगितलंस तर त्या जगूच शकत नाहीत. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नको जगू देत, मला कुठे काय फरक पडतोय? तसंसुद्धा म्हातारी दचकली तरी मला काही फरक पडणार नाही. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग येतो. जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या अगं जरा तरी विचार कर. अगं तू काय वागतेस ते तुला तरी कळतंय का? ऐश्वर्या मला तुझ्या या या वागण्याचा खूपच त्रास व्हायला लागलाय. ऐश्वर्या प्लीज स्वतःला नीट ओळख. तू काय करतेस हे तुला तरी कळतंय का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी काही झालं तरी मला रणदिव्यांपैकी कोणीच जिवंत नको आहे. या सगळ्या रणदिव्यांना मला कायमचं संपवायचं आहे आणि जोपर्यंत मी या सगळ्या रणदिव्यांना संपवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच राग जानकीला येतो आणि जानकी बोलते, या सगळ्या रणदिव्यांना संपवण्याआधी तुझ्या समोर मी उभी आहे आणि काही झालं तरी मी तुला अजिबात जिंकू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि ऐश्वर्या बोलते, मी सगळं काही आईंना सांगणार.
तेवढ्यात तिथे ऋषिकेश आलेला असतो आणि ऋषिकेश उलट्या हाताची सनसनीत कानाखाली ऐश्वर्याला देतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, मी तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करू शकतो. माझ्या भावाला तूच मारलंस. माझ्या भावाने मला जे काही सांगितलंय ते पोलिसांना सांगून तुला पोलिसांच्या ताब्यात देईन. मग काय करशील ऐश्वर्या? ऐश्वर्या, मी तुला कायमचं जेलमध्ये पाठवू शकतो, त्यापेक्षा तू घराकडे निघून जा. आणि हॉस्पिटलमधून फरफटत ऋषिकेश आणि जानकी ऐश्वर्याला बाहेर काढतात. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा मी सुमित्रा आईंना हे सर्व सांगणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. जोपर्यंत मी हे सर्व सांगत नाही तोपर्यंत मला शांती मिळणार नाही. आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आपल्याला हे नाटक थांबवलं पाहिजे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाटक थांबवायची काही एक गरज नाही, नाटक तसंच्या तसं चालू ठेवायचं. फक्त एकच गोष्ट आपण नीट करायची, ती म्हणजे आपण आईसमोर सारंगला आणून सारंगलाच हे सर्व सांगू देत, जेणेकरून आईसमोरच सगळ्या नाटकांचा पर्दाफाश होईल आणि ऐश्वर्याच्या विरोधात खेळी करण्यात आईसुद्धा आपली मदत करेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश माझ्या हे लक्षातच आलं नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऐश्वर्या तावा तावात आलेली असते. त्यावेळेला आजी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या अगं काय झालं? ऐश्वर्या अगं असं का वागतेस तू? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मग काय करू, या घरात जे काही घडतंय ते माझ्या मनाविरुद्ध. सारंग मला सोडून गेले तरी सुद्धा माझ्या सासूला हे माहिती नाही. माझ्यावरती काय वेळ आली आहे बघताय ना तुम्ही आजी? तेव्हा लगेच आजी बोलते, पण पण सुमित्राला हे सर्व सांगायचं नाही आहे. सुमित्राला जर का हे सर्व सांगितलं तर काय होईल कळतंय तुला? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काय होणार आहे, त्या कायमच्या दचकतील एवढंच होईल ना, मग दचकू देत. तेव्हा मात्र आजीला खूप राग येतो आणि आजी बोलते, ऐश्वर्या मी कायम तुझी साथ देत आली आणि तू माझ्या मुलीच्या बाबतीत असं बोलतेस. ऐश्वर्या तुला कळतंय का तू कशी वागतेस ती? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, बस झालं, मला तुमच्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच मोठ्याने आजी बोलते, बस ऐश्वर्या बस, काय आहे ना तुझी लायकी नाहीये माझ्या मुलीशी बरोबरी करायची. ऐश्वर्या खरं सांगू का, त्या जानकीचं म्हणणं मला आता पटतंय, या घराच्या योग्यतेचीच नाहीयेस तू.
तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, नाही आहे ना, कळलं ना आता तुम्हाला मी कशी आहे ती, मग माझ्या नादी लागू नका, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा आजी बोलते, ऐश्वर्या बस कर, अगं कुठे फेडणार आहेस ही पापं? ऐश्वर्या तुझ्या अशा वागण्याला काहीही अर्थ नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, पुरे, मला मला आता या विषयावर अजिबात वाद घालायचा अजिबात नाही, प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवा, कारण तुमचं जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे असं मला वाटतंय. तेव्हा मात्र सुमित ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो आणि ऐश्वर्या तावा तावा तिच्या रूममध्ये जाते. तेवढ्यात जानकी घरात येते. जानकी घरात येताच आजी जानकीला बोलते, जानकी खरंच मला माफ कर. जानकी जे काही घडतंय ते चुकीचं घडतंय हे मला कळून सुद्धा मी अगदी चुकीचं वागत होती. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला या विषयावर नाही बोलायचं आजी, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही ऐश्वर्याचीच बाजू घेणार. तेव्हा लगेच आजी बोलते, नाही जानकी, मला कळून चुकलं, खरं सांगायचं तर माझं चुकलंच, मी असं वागायला नको होतं. अगं मी उगाचच त्या नालायक बाईला थारा दिला, तिच्या बोलण्यामुळे मी फसले, मी माझ्या घराचा विचार केला नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जाऊ देत, या म्हातारीचा तर पत्ता कट करायचा आहे. ती तिच्या बेडरूममध्ये बडबडत असते. तेवढ्यात जानकी बोलते, बस झालं, आता मला कोणताही वाद घालायचा नाही, आता सर्वच संपलं, आता मला एकाच गोष्टीवरती विचार करायचा आहे, तो म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर आईंना सगळं सत्य सांगून आईंना बरं करून आणायचं आहे, त्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, काय सांगायचं आहे जानकी तुला? त्यावेळेला लगेच जानकी स्वतःला सावरते आणि म्हणते, काही नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन ऐश्वर्याला चांगलाच धडा ऋषिकेश आणि जानकी शिकवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.